तोंडात विरघळणारे हे दाणेदार बेसन लाडू, ना तर टाळ्याला चिटकण्याचं टेन्शन आहे ना लाडू बिघडण्याचं टेन्शन आहे. अतिशय सोपे आहेत बनवायला. लाडू तुम्ही पाहू शकाल किती मऊसूत होतात तर, आणि खायलाही खूपच भारी लागतात बरं. हे बेसन पुरीचे लाडू आहे, याला दामट्याचे लाडू असं देखील म्हणतात. बेसनच्या पुऱ्या करून त्या तळून त्याचे हे लाडू बनवले जातात. खूपच सोपे आहेत बनवायला आणि खायला तर जबरदस्त लागतात. तुमच्याकडे जर हे लाडू बनवत नसतील तर ह्या वर्षी नक्की ट्राय करा. मला खात्री आहे तुम्हाला खूप आवडेल आणि त्यानंतर तुम्ही प्रत्येक दिवाळीला हे लाडू नक्कीच बनवाल.
नमस्कार, मी अमृता, Connect cooking with अमृतामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर लगेच आपण हे बेसनपुरी किंवा दामट्याचे लाडू कसे बनवायचे हे पाहूया. त्या अगोदर एक छोटीशी विनंती आहे, रेसिपी पूर्ण बघा आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. लगेच हे लाडू कसे बनवायचे हे आपण पाहूया.
तर हे लाडू बनवण्यासाठी मी अर्धा किलो बेसन पीठ चाळून घेतलेलं आहे. चाळून हे मी मोजून घेते. तर कपाने हे बेसन पीठ 4 कप आहे. आता त्यानुसार आपल्याला पाकाचं प्रमाण घ्यायचं आहे, त्यामुळे हे आपल्याला अगोदर मोजून घ्यायचं आहे. नवीन शिकणाऱ्यांना किंवा हे लाडू पहिल्यांदा बनवणाऱ्यांना किलोचा अंदाज येत नाही, त्यामुळे मी कपाचं प्रमाण घेऊन सांगितलेलं आहे आणि किलोचंही प्रमाण सांगणार आहे. आता पुरीसाठी आपण जशी घट्ट कणिक मळतो ना, तशाच प्रकारे हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे घट्टसर. ह्या पिठाचं मेजरमेंट घेण्यासाठी मी कपाचा वापर केला आहे. तर घरातील तुम्ही एखादी कुठलीही मोठी वाटी किंवा दुसरं कुठलंही भांडं वापरू शकता बरं, जेणेकरून तुम्हाला एक परफेक्ट अंदाज येईल आणि लाडू छान परफेक्ट होतील. अशी घट्टसर आणि मऊसूत कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. आता आपल्याला याच्या पुऱ्या बनवायच्या आहे, त्यासाठी आपण याच्या लाट्या करूयात किंवा छोटे छोटे असे उंडे करूयात. पुरीसाठी जसे बनवतो ना तसेच, फक्त ह्या पुऱ्या आपल्याला थोड्याशा मोठ्या बनवायच्या आहे आणि थोड्याशा जाडसर बनवायच्या आहे, त्यामुळे त्याच्या लाट्याही आपल्याला मोठ्या मोठ्याच करून घ्यायच्या आहे. आता अशा सर्व लाट्या बनवून झाल्या की आपल्याला याच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे. पोलपाटाला सुरुवातीला थोडंसं तेल लावायचं आहे आणि आपण जशा पुऱ्या लाटतो तशाच पुऱ्या आपल्याला लाटून घ्यायच्या आहे. ही प्रोसेस जास्त काही अवघड नाही आहे बरं, आणि याला वेळही जास्त लागत नाही. खूप भरभर पुऱ्या लाटल्या जातात ह्या. तुम्हाला एक अंदाज यावा यासाठी पुरीचा थिकनेस तुम्ही पाहू शकाल. आणि या पुऱ्या थोड्याशा वाकड्या तिकड्या झाल्या तरी काही हरकत नाही बरं, ह्या आपल्याला मोडायच्याच आहे, त्यामुळे भरभर पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे. आता या सर्व पुऱ्या लाटून झाल्या की हे आपल्याला तळून घ्यायचे आहे. तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची आहे. आता लो टू मीडियम फ्लेमवरती ह्या पुऱ्या आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायच्या आहे. एक साईड पुरी तळण्याच्या नंतर याची साईड चेंज करायची आहे. खालच्या साईडनेही पुरी व्यवस्थित तळून घ्यायची आहे. आता ह्या पुऱ्या तळून घेताना जास्त लाल करायच्या नाही आहे बरं, पुरीचा रंग तुम्ही पाहू शकाल. आता यातलं सर्व तेल निथळवून घ्यायचं आहे आणि लगेच आपल्याला तेलात दुसरी पुरी ॲड करायची आहे.
जास्त हाय फ्लेमवरती जर आपण ह्या पुऱ्या तळायला गेलं तर ह्या वरून लाल होतात पण आतून कच्च्या राहतात, त्यामुळे लाडूही पिठाळ लागतात. त्यामुळे आपल्याला लो फ्लेमपेक्षा थोडासा गॅस वाढवून मंद आचेवरच ह्या पुऱ्या आपल्याला छान खमंग तळून घ्यायच्या आहे. तसेच पुऱ्याचा रंग जर जास्त आपण लाल केला तर लाडूचा रंग देखील तसाच येतो, त्यामुळे पुऱ्या जास्त लाल करायच्या नाही आहे. आता सर्व पुऱ्या आपल्याला अशाच तळून घ्यायच्या आहे. आता सर्व पुऱ्या तळून घेतल्या की ह्या थोड्याशा थंड होऊ द्यायच्या आहे आणि आपल्याला ह्या थोड्याशा चुरून घ्यायच्या आहे. जास्त मोठमोठे तुकडे मिक्सरमध्ये घालायला नको, म्हणून या थोड्याशा बारीक करून घ्यायच्या आहे. गरम असताना ह्या करायच्या नाही, नाहीतर हाताला चटके बसू शकतात किंवा एखाद्या पुरीमधली वाफ हाताला लागू शकते. आता ह्या पुऱ्यांचा असा जाडसर चुरा करून झाला की हा आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालायचा आहे आणि हे छान रवाळ बारीक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे छान रवाळ कण दिसतंय, तुम्ही पाहू शकाल. आता हे आपल्याला पुरणाच्या चाळणीने चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून यात जर पुरीचे मोठे मोठे तुकडे राहिले असेल तर ते आपल्याला पुन्हा बारीक करता येईल यासाठी. पण यात तसे काही मोठे तुकडे नाही आहे, सर्व छान एकसारखं बारीक झालेलं आहे. आता राहिलेल्या पुऱ्या देखील मी बारीक करून घेतल्या, ते देखील यात घालून हे व्यवस्थित चाळून घेते. आता हे थोडेसे जाडसर कण दिसत आहे, त्यामुळे याला मी मिक्सरमध्ये पल्स मोडवरती फिरून घेतले आणि ते देखील यात ॲड केलेलं आहे. आता लाडूसाठी आपल्याला पाक बनवायचा आहे. पाक बनवण्यासाठी आपल्याला 4 कप बेसन पिठासाठी 2 कप साखर घ्यायची आहे आणि 1.5 कप पाणी घ्यायचं आहे. आणि वजनी म्हणाल तर अर्धा किलो बेसन पिठासाठी अर्धा किलो साखर घ्यायची आहे आणि एक मोठा ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे. आता कढई मी गॅसवरती ठेवली आणि आता सर्वात अगोदर आपल्याला यातली साखर विरघळून घ्यायची आहे आणि पाकाला छान उकळी आणून घ्यायची आहे. आता जवळपास यातली साखर विरघळत आलेली आहे. आता इथून पुढे आपल्याला 10 ते 15 मिनटं लागतात पाक होण्यासाठी, कारण ह्या लाडूसाठी पाक आपल्याला एक तारी पाकापेक्षाही थोडासा हार्ड हवा आहे. पाक 5 ते 7 मिनटं उकळून घेतल्याच्या नंतर ह्या कंडिशनमध्ये येतो. मगाशी जास्त पाणी दिसत होतं, आता पाणी आटल्यासारखं झालेलं आहे आणि याची एक तारही तयार व्हायला सुरुवात झाली नाही आहे बरं अजून. याला अजून थोडंसं उकळवून घेते मी. आणि आता पाक चेक कसा करायचा हे मी तुम्हाला दाखवते. पाणी घ्यायचं, त्यात पाक टाकून पाहायचा. पाक लगेच इकडे तिकडे पसरतोय म्हणजे आपला पाक झालेला नाही आहे बरं. आता परत आपण याला 4-5 मिनिट उकळवून घेऊयात आणि परत एकदा चेक करूयात. याची हलकीशी एक तार तयार व्हायला सुरुवात झाली की पाक आपल्याला बार बार चेक करायचा आहे, कारण पाक जर होऊन गेला तर लाडू बिघडतात. आता पाक 4-5 मिनिट उकळून घेतल्याच्या नंतर आपण चेक करूयात परत एकदा. परत पाण्यात थोडासा पाक टाकायचा आहे. आता पाक अजिबात पसरत नाही आहे बरं. ह्या स्टेजला आपल्याला एकदम सावध राहायचं आहे आणि लगेच गॅस बंद करायचा आहे. आता या पाकाची एक गोळी तयार होते आणि हातावरती देखील येते. मी तुम्हाला परत एकदा चेक करून दाखवते. आणि पाक ताटात पडण्याचं टेक्स्चर देखील तुम्ही पाहू शकाल. एक स्ट्रॉंग एकतार तयार होते आणि पाक टाकला की तिथल्या तिथे जमा होतोय, अजिबात पसरत नाहीये आणि त्याची एक छान गोळी तयार होऊन हातावर सुद्धा येते. अशी ताटात गोळी तयार झाली की आपला पाक परफेक्ट आहे असं समजावं. यात आता आपल्याला इलायची पावडर घालायची आहे आणि थोडासा पिवळा रंग घालायचा आहे. रंग पूर्णपणे ऑप्शनल आहे. दोन्ही जिन्नस पाकात व्यवस्थित मिक्स करून झाला की लगेच आपल्याला पुरीचा चुरा यात घालायचा आहे.
तसेच आता लाडूला छान साजूक तुपाचा फ्लेवर येण्यासाठी आपल्याला यात 2 चमचे साजूक तूप घालायचं आहे आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस बंद आहे बरं, बंद गॅसवरतीच आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण पुरीचा चुरा करून घेतल्यामुळे छान दाणेदार टेक्स्चर येते याला आणि पाक असल्यामुळे छान रसरशीत लाडू तयार होतात. आता पाकात सर्व चुरा व्यवस्थित मिक्स करून झाला की आता आपल्याला यावरती झाकण ठेवून लाडू बांधायला येण्याची वाट बघायची आहे. हे काही जास्त अवघड नाही आहे बरं. आता लाडू बांधायला आले की नाही हे कसं ओळखायचं हे आपण पाहूयात. आता जवळपास 1 तासानंतर माझं मिश्रण लाडू बांधायला आले, पण तुमचं मिश्रण कधी कधी 5 ते 6 तासानंतरही येऊ शकतं किंवा 1 तासानंतर येऊ शकतं, 2 तासानंतर येऊ शकतं किंवा अर्ध्या तासानंतर देखील येऊ शकतं. त्यामुळे बार बार चेक करत राहायचं आहे. आता मिश्रण कसं ओळखायचं काहीही अवघड नाही आहे बरं. पीठ थोडंसं चोरून घ्यायचं आणि त्याचा लाडू वळतोय की नाही चेक करायचं. लाडू जर व्यवस्थित वळत असेल, रेलत नसेल तर मिश्रण परफेक्ट आहे असं समजावं. आता लाडू बांधायला काही जास्त अवघड नाही आहे. थोडंसं मिश्रण घेऊन ते एकजीव करून घ्यायचं आणि लाडूला छान गोल आकार देण्यासाठी लाडू हातावरती खेळवायचा. छान गोल गरगरीत लाडू तयार होतो. आता अजून एक लाडू मी तुम्हाला बनवून दाखवते. थोडंसं मिश्रण घ्यायचं, त्याला दोन्ही हाताने एकजीव करून घ्यायचं आहे आणि याचा असा थोडासा घट्ट गोळा तयार झाला की याला असा दोन्ही हाताने गोल आकार द्यायचा किंवा लाडू असा हातावरती खेळवायचा. छान लाडू तयार होतो, तुम्ही पाहू शकाल. आता सर्व लाडू आपल्याला अशाच प्रकारे तयार करून घ्यायचे आहे. हा शेवटचा लाडू देखील मी तयार करून घेतला आहे आणि आता आपले सर्व लाडू तयार आहे. किती सुंदर लाडू तयार झाले तुम्ही पाहू शकाल. याचं टेक्स्चरही किती मऊसूद झालेलं आहे हे मी तुम्हाला लाडू तोडून दाखवते. अगदी सहज तुटत आहे आणि छान दाणेदार आपले लाडू तयार झालेले आहेत बरं. तोंडात विरघळणारे आपले बेसन पुरीचे लाडू तयार झालेले आहे. तन्वीने बनवलेला हा छोटा लाडू देखील तोडून दाखवते मी तुम्हाला. अगदी तोंडात ठेवलं की पेढ्याप्रमाणे विरघळणारे आपले लाडू तयार झाले. या दिवाळीत तुम्ही हे लाडू नक्की बनवा, तुम्हाला खूप आवडेल. तर रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूयात अशीच एक नवीन दिवाळी फराळची रेसिपी घेऊन. Bye bye.